शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी Ankush Patil, Ankush Patil agro या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज बघतोय आपल्या प्रत्येक गावगाव, तालुका तालुका आपल्या शेतकरी माझा जो आहे तो सदन झाला पाहिजे आणि तोचा जो अतिरिक्त जो खर्च आहे, डाळिंबाला एक एक लाख रुपये खर्च करायला लागलेत लोक आणि तो पाक खर्च कमी आला पाहिजे. अशा मी जे गावोगावी कार्यशाळा घेतोय आणि तशीच एक कार्यशाळा सोलापूर जिल्ह्यामध्ये I P S अधिकारी अतुलजी कुलकर्णी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली वैराग पोलीस स्टेशनमध्ये माननीय जे पी आय आहेत कुंदनजी गावडे सर यांच्या अध्यक्षतेखाली कार्यशाळा झाली. त्या कार्यशाळेमध्ये ह्या निविष्ठा बनवत असताना हे जे काय शेळके साहेब आहेत, गाव सुर्डी आहे, आपण ह्या सुर्डी सोलापूर जिल्ह्यातील सुर्डी आणि तालुका बार्शी बार्शी तालुका आहे, ह्यात आलो.
बार्शी.
आणि इथं आलेला असताना तर ह्यांनी त्यावेळेस प्रश्न केला की सर, ही जी तुम्ही बावन्न चौतीस वगैरे सांगताय आणि माझ्या एका एका झाडाला दोनशे दोनशे डाळिंब आहे. आपण बघू शकतोय बघा इथंच किती डाळिंब आहेत बघा. ह्या एका ठिकाणी चाळीस पन्नास शंभर असे ह्या झाडाला जवळजवळ तीनशेभर डाळिंबाचं फळ आहे, तीनशे ते साडेतीनशे फळ आहे एका डाळिंबाला. आणि याही म्हणले की सर हे डाळिंब माझे फुगतील का, कारण शंभर ग्रॅमच्या आसपासच डाळिंब होतील, मला दोनशे ग्रॅमच्या प्लस डाळिंब झालं पाहिजे. मी त्यांना सांगितलं की शंभर टक्के फुगतील आणि यांना आम्ही फक्त अमिनो ॲसिड यांनी आणि बावन्न चौतीस ह्या निविष्ट आपल्या जे अमिनो ॲसिडला खर्च आपला एक हजार रुपये आपण बाजारातून येतोय आणि आपल्या पद्धतीने जर ते केलं तर चाळीस ते पन्नास रुपयात आपला अमिनो ॲसिड तयार होते. यांनी या एक एक एकरला जवळजवळ शंभर लिटर अमिनो ॲसिड सोडलं आहे, म्हणजे टोटल चार हजार रुपये आणि बाकी बावन्न चौतीस वगैरे टोटल फक्त पाच हजार रुपये खर्च केला एक महिन्यापूर्वी. एक महिन्यापूर्वी केवढी साईज होती याची?
अ, एक महिन्यापूर्वी शंभर ग्रॅमच्या आतमध्येच होती सगळी आणि प्रत्येकजण म्हणायची तुमची शंभर सव्वाशेच्या पुढे साईज जाणार नाही.
आणि आता हां.
परंतु वैरामध्ये जे आपलं प्रशिक्षण मी अटेंड केलं आणि त्यावेळेस मी प्रश्न विचारल्यावर तुम्ही एक मला फार मोठा कॉन्फिडन्स दिला आणि त्यानुसार मी दोन ते तीन दिवसात सगळ्या निविष्ठा बनवल्या आणि बनवून ॲम्युनो ॲसिड जवळजवळ आत्तापर्यंत शंभर लिटर सोडलं आहे. मी माझी म्हणजे कधी शंभर सव्वाशे दीडशे जास्तीत जास्त पुढे गेलीच नसती साईज, पण आज अडीचशे अडीचशे ग्रॅमच्या पुढे साईज आहे. काय काय
आणि दोनशे कमीत कमी जर म्हणलं दोनशे प्लस हे डाळिंब जरी दोनशे डाळिंब धरलं तर जो चाळीस किलो तर जवळजवळ एका झाडाला माल निघणार आहे. किती? चाळीस किलो माल निघणार. अशी किती झाडं आहे ते?
असे अडीचशे झाड आहेत.
अडीचशे जाणार म्हणजे किती माल झाला हो? दहा टन माल झाला. दहा टन माल झाला. हा दहा टन एकऱ्यात निघणार आहे. आणि खर्च बघितला पहिला यांनी काय केला असेल ह्या महिन्यामध्ये डाळिंबाला फक्त चार ते पाच रुपये खर्च केला आहे. तर हे पटतं का हो? तुम्हाला काय वाटतं, हे शेतकरी खोटं बोलतात की नाही?
नाही, बरोबर बोलते ते.
पण सगळेजण म्हणतात असं कुठं शक्य असतंय का एवढ्या महागड्या बॅगा कुठं?
नाही, आता आम्ही प्रशिक्षण बघितलं, सर्व तयार करून दाखवलं सा पाटील सरांनी.
ते अतिशय सोपा आणि चांगला आहे. शेतकऱ्यांचा खर्च ह्यातून बराचसा कमी होणार आहे. दहा ते पंधरा टक्के खर्चात आपलं उत्पन्न येणार आहे.
तुम्हाला काय वाटतं, ही ख शेतकरी आता महाराष्ट्रातील साहेब बघतात सगळं आपला चॅनल, त्यांना वाटतं की आपण खोटं बोलतोय का?
खोटं नाही, प्रत्यक्षात केलेलं आहे.
हा, तुम्हाला काय वाटतंय सर?
खरंच आहे, विश्वास पण बस न बसण्यासारखं आहे, पण हे सत्य आहे आणि प्रत्यक्ष वापरलंय, वापरून रिझल्ट बघितलाय, त्याच्यामुळे त्याची काही शंका घ्यायचं काही कारणच नाही.
नाही, हिने दुसरे काहीतरी वापरलं नाही, एवढा माल सोबत काय तर असं विषय.
नाही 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 त्यांनी <laughs> नाही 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 त्यांनी स्वतः वापरलंय आणि त्याचाच रिझल्ट आता आपल्याला समोर दिसतो.
तुम्हाला हे आता एवढे सगळे शेतकरी आहेत, तुम्हाला प्लॉट बघून वाटतंय की विश्वास बसतोय हे सगळे?
हो हो, विस एकदम विश्वास बसते. इतके दिवस आपण काय करायचो, लाखो रुपये एकरी खर्च करून महागडी औषध आणून जमिनीत सोडायचो.
हा,
तर आता आपण हे बऱ्याच निविष्ठा तुमच्या प्रशिक्षणामुळं घरीच बनवायला शिकलो आहोत, त्याच्यामुळं बराच खर्च कमी येणार आहे आणि खर्च कमी आला की आपोआप उत्पादन वाढणारच आहे.
शेतकरी शंभर टक्के पैसे वाचवू शकतो आणि फॉरेनला फिरू शकतोय.
हो, नक्की फिरू शकतो.
हा, आपले जे पैसे चाललेत काही गरज नाही.
हो,
आपण सुद्धा जर दुसरी दुक कंपनी जात असतील या फॉरेनला तर आपण जाऊ शकतो
आपण आता आपली घरचीच कंपनी चालू करायची शेतीसाठी आपल्या.
बांधावर.
हा.
हे तुम्हाला पटतंय हे सगळं शक्य?
नाही, आजच्या ह्या स्पर्धेच्या युगात बघायला गेलं तरी खरंच अं, ह्या फॉर्म्युल्याचा खर्च कमी आहे आणि असं बघायला गेलं तर सत साठ सत्तर हजाराचा क खर्च केलेला आहे. अशा पद्धतीनं ही कमी खर्चातलं सद्य परिस्थितीला तर दिसतंय असा प्रोडक्ट.
तुम्हाला काय वाटतंय हे सगळं बघून आता सगळा विषय?
पटतंय, शंभर टक्के पटतंय. तुम्ही जी निविष्ठा बनवण्याला सांगताय ती शंभर टक्के शेतकऱ्यांनी फॉलो केलेलं आहे, त्यामुळे शंभर टक्के असं होऊ शकतं.
हा नवीन युवक आहे, तुला काय वाटतंय शेती शेतकऱ्याच्या पोरांचे लग्न होत नाहीत का होत तोट्यात आहे म्हणते ती, तुला वाटतंय की ना हा बिझनेस करून आपण फायदा देऊ शकतोय?
नाही, आतापर्यंत वाटत होतं की सातशे रुपयाला भेटणार ती सत्तर रुपयाला तुम्ही करून दाखवले.
हा, शेती नाही.
खर्च म्हणजे आपण जेवढं इन्व्हेस्ट करतो त्यापेक्षा निम्म्यानं भेटत होतं, पण आपण त्यापेक्षा दुप्पट करून दाखवायला लागलो. ह्यामुळं आमचा बी कॉन्फिडन्स वाढायला लागला, म्हणजे शेतीकडे जाण्याचा प्रभाव आमचा बी युवांचा वाढून.
तुम्हाला काय वाटतंय हा प्लॉट सगळा हे?
अ, सुरडी गावामध्ये तसं तर अ, डाळिंब हे पीक आतापर्यंत कोण सक्सेस झालेलं नव्हतं, परंतु ह्या वर्षी विलास शेळके आपल्या मार्गदर्शनाखाली सक्सेस झाले आहेत.
हा,
एवढं मोठं फळ लागणं आणि ती फुगणं ही अविश्वसनीय गोष्ट वाटते. परंतु ज्यावेळेस माणूस इथं येतो आणि पाहतो तेव्हा खरा विश्वास वाटतो की आपण जे शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले ते खरंच खात्रीलायक आणि फायदेशीर आहे.
तुम्हाला काय वाटतं, तुम्ही आता एवढे वर्ष शेती केलेली असाल, काय काय वाटतंय?
कसं आहे माहिती आहे का, एवढे वर्ष शेती केली पण आम्ही सगळी ढोबळ मनानं केली. हो, आणि विलास शेळकेने शेती केली हे तुमच्या मार्गदर्शनाखाली हे निविष्ट वापरून केली. ह्याच्या आधी बी त्यांना दहा बारा वर्षापासून नाद आहे, स्लरी कुठं जीवामृत पुन्हा ते काय काय पालं भिजू घालून करायचं, असं पहिल्यापासून नाद आहे.
हा हा
पण ती सगळ्यापेक्षा तुमची पद्धत सोपी वाटते अशी म्हणते, कारण त्यांचे आता साहित्य सगळं बघितलं आपण, ते आता सगळं सोडून ह्याच्याकडे वळल्यात, म्हणजे ही श्रम कमी आणि फायदा जास्त ह्याच्यात नाही.
हा हा.
हम्म.
किती रुपये पैसे वाचू शकतात, किती टक्के?
ऐंशी तरी टक्के सहजच वाचू शकतात ना.
लाख रुपयाचा खर्च,
वीस हजारच होते.
मग आपला ऐंशी हजार वाचल्यावर काय करायचं पैसे?
काय करायचं हे बरंच आहे उलट.
फॉरेनला गेलं पाहिजे की मग? हा
ते बघू आता पुढे शिल्लक किती राहते त्याच्यावर आहे.
हा हा
शेतकऱ्याचं कसं असतंय, हे निसर्गावर अवलंबून आहे आणि त्याच्यात पुन्हा चांगलं मार्गदर्शन बी अवलंबून आहे.
खर्च तर कमी करणं आपल्या हातात आहे की नाही?
हा, तेवढंच आपल्या हातात आहे, बाकीचं काय नाही.
बघा, ह्या काकांचं म्हणणं आहे सगळं निसर्ग आपला आहे, परंतु खर्च कमी करणं, खर्च कंट्रोल करणं आपल्या हातात आहे आणि तो खर्च आपण कंट्रोल करायला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं का,
खूप छान. इथं आल्यानंतर पाहिलं, प्रत्यक्ष स्पॉटवर पाहिलं, तुम्ही निविष्ठा बनवलेले पाहिले. अ, अशी क्वालिटी किंवा एवढं वजन आणि अ, चकाकी, चमकपणा हे अ, शेतकऱ्याची ऐंशी टक्के बचत आहे यात.
कोणती व्हरायटी असेल ही वाटते?
हे अ, गणेश काहीतरी म्हणते ते ह्या व्हरायटी.
पण कलर बघितलं कोणती वाटते?
तसं काय डाळिंबीतलं मला काय एवढं नॉलेज नाही सर.
नॉलेज नाही.
<laughs>
तुम्हाला ही कोणती व्हरायटी आहे मग आहे?
ही सा साधा भगवा आहे, पण प्रत्येकजण म्हणतात शरद किंग आहे का सुपर भगवा आहे का, परंतु ही साधा भगवा व्हरायटी आहे.
बघा साहेब, भगवा व्हरायटीला हा जो कलर या लागला आहे, अमिनो ॲसिड जेवढं द्याल अतिशय कलर आणि गोड येणार, मालाला चमक येणार. त्यामुळं शरद किंग सारखी व्हरायटी झाल्या. भगव्याचं रूपांतर लालमध्ये एकदम टोमॅटोसारखी आपली लाल गर्द दिसायला लागली. ती इकडे इकडे या तुम्ही, मानेगावकर या इकडे इकडे. काय वाटतंय खाल्ल्यानंतर द्राक्ष बागात या? हे आता तुम्ही डाळिंब खाल्ला असेल, तुम्हाला चव वगैरे वाटते?
नाही, भरपूर गोडी आहे याला, कलर बी आहे आणि सगळ्यात छोटा आहे.
हा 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 इकडे इकडे
शंभर ग्रॅमचं फळ असेल साधारण. हं. शंभर हं, शंभर ग्रॅमच्या फळामध्ये चांगले दाणे आहेत, परिपक्व आहेत दाणे.
इकडे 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 हा इकडं. हा, शंभर ग्रॅमचं फळ आहे तरी सुद्धा ते छोटं फळ तोडलं तुम्ही, कलर हा तरी त्याला चव
हं. तोडलंय सगळ्यात छोटं. कलर कलर आहे आणि चव आहे आणि अं, म्हणजे परिपक्व पण आहे.
हा मॅच्युरिटी येते याला आणि आवीट गोड येते अमिनो ॲसिडने, आणि अमिनो ॲसिडनं कलर माला चमन येते.
हं. चमक चमक
द्राक्षामध्ये सुद्धा तुम्हाला द्राक्ष अशी क्रंची द्राक्ष लागतील, मनी लावा क्रंची खाल्ल्यानंतर असा चव येणार, इतकी चव की माणूस द्राक्ष खायलाच पाहिजे त्यांना. असं आपण करू शकतोय, होऊ शकतंय ना कमी पैशात.
होऊ शकतं, होऊ शकते.
हा जर असेल तर आपली द्राक्षबाग सुद्धा वीस पंचवीस हजार देऊ शकते का?
नाही, येऊ शकणार शंभर टक्के.
एवढे पैसे आपण घालवायचे शेतकरी बांधवांनो काही गरज नाही. हे आता आपल्या इथं सुरडी गावामध्ये कार्यशाळा झालेली आहे. कार्यशाळा झाल्यानंतर इथल्या शेतकऱ्यांचा आपण प्लॉट बघायला आलोय. तर तुम्ही सुद्धा, तुम्हाला मी कळकळीने सांगतोय की पैसे तुम्ही कुठेही निविष्ठा घ्या, काही करा, पैसे कमी खर्च करा आणि ज्यादा पैसे मिळवा. खर्च जेवढा तुमचा कमी करणं ही एकमेव आपल्या हातात गोष्ट आहे. मार्केट हातात नाही, निसर्ग आपल्या हातात नाही, पण खर्च कमी करायचे आपल्या हातात आहे आणि पैसे कमी लावायचे आणि ज्यादा पैसे मिळवायचे. जय जवान, जय किसान.